लहुजी, जय भीम, जय छत्रपती शिवाजी महाराज, जय छत्रपती संभाजी महाराज. क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले, क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले, माता मुक्ता साळवे, माता अहिल्यादेवी होळकर आणि या सर्व महापुरुषांना अभिवादन करून, या महामातांना अभिवादन करून जगदविख्यात साहित्य सम्राट लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे लिखित कादंबरी चित्रा या कादंबरीचा भाग क्रमांक 10ला आपण या ठिकाणी सुरुवात करत आहोत. आज खलाशांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही संप केला आहे. सारी मुंबई हे शब्द उच्चारित होती. मुंबईच्या मस्तकावर आपली कोमल किरणे उधळीत सूर्य वर येत होता. सकाळचा आल्हाद देणारा वारा मुंबईच्या राजमार्गावर नाचत होता. सर्व इमारतीचे शिखरे उजळली झाली होती. जणू सर्वत्र नवा प्रकाश, नवा जोम, नवा निराधार संचार करीत होता. नवे रस्ते कामगारांनी फुलले होते. लहान थोर जमून दुतर्फा उभे होते. सर्व वर्गाचे, सर्व धर्माचे, सर्व जातीचे सर्व मानव एका रस्त्यावर उभे होते. त्यांनी आज प्रथमच सर्व जुनी बंधने तोडून टाकली होती. 1.5 शतकाचे गुलामीचे बंधन तोडण्यासाठीच त्यांनी सर्व मतभेद बांध फोडून चक्काचूर केले होते आणि ते आज रस्त्यावर उभे होते. त्यांच्या जणू त्या कुशल फौजाच फळी घरून उभ्या होत्या आणि पहिल्या रांगेला मुंबापुरीचा शूर कामगार खडा होता. त्यांच्या डोळ्यात कंपनी धगधगला होता. त्याच्या हृदयात त्वेष वाढत होता. इंग्रजी सत्तेवर तो तुटून पडण्यासाठी जणू आज उभा होता. मुंबईचे ते ऐतिहासिक कामगार मैदान तरुण कामगारांनी भरून गेले होते. सर्व रस्ते शांत होते. नित्याची धावपळ आज नव्हती. रोज भाकरी बांधून लाचारपण गिरणीच्या जबड्यात शिरणारा, कारखान्यात जाणारा कामगार आज उगीचच रेंगाळत रस्त्यावरून जात होता. तो हळूहळू त्या कामगार मैदानाकडे जात होता. जणू काय आज लढाईच्या सर्व वाटा त्या मैदानाकडे जात होत्या. पुढे काय होणार हे सांगणे कोणालाही शक्य नव्हते. कामगार मैदानावर सर्व सातारा जिल्ह्यातील कामगार हजर होता, परंतु आज कोणीही काँग्रेस पुढारी व्याख्यान देण्यासाठी त्या ठिकाणी आला नव्हता. कामगार उभे राहून काहीतरी चर्चा करीत होते. मंद वारे भिरभिरत होते. मैदानावरचे ते उंच नारळीचे झाड डुलत होते. सूर्याची नाजूक किरणे त्या मैदानावर पसरली होती. सर्व वातावरण आनंददायी वाटत होते, परंतु आज ते उग्र तप्त भासत होते. मैदानावर चिक्कार गर्दी झाली होती. ए वाढ द्या, कोणतरी ओरडले आणि क्षणभर रेटारेटी होऊन लहानशी वाट निर्माण झाली. एक मध्यम उंचीचा, सडपातळ परंतु प्रभावी बुद्धिमान इसम मैदानावर येऊन उभा राहिला. त्याला पाहून सर्व कामगार त्याच्याकडे पाहून आपल्या अनंत नजरा रोखून पाहत उभे राहिले. तो इसम शांतपणे त्यांच्याकडे पाहत होता. त्याच्या चेहऱ्यावर अलोट त्याग, झुंजण्याची अफाट हिंमत आणि जनता शत्रूबद्दलचा कडवा द्वेष स्पष्ट दिसत होता. तो क्षणभर स्तब्ध उभा राहिला. त्याने सर्वांना पाहून घेतले आणि स्पष्ट खणखणीत शब्दात तो म्हणाला, तुम्ही आज जे करणार आहात त्याला मी हिंदी कामगार वर्गाच्या वतीने नि हिंदी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं संपूर्ण पाठिंबा देत आहे. असे म्हणून तो इसम आपल्या मार्गाने परत निघाला. कामगारात कुजबूज सुरू झाली. जया जवळच उभा होता. त्याला एक दुसऱ्या कामगाराने हळूच विचारले, जया, कोण रे हे, कोण रे हे? जया म्हणाला, कॉम्रेड श्रीपाद डांगे. इतक्यात डांगे निघून गेले. कामगारात नवा जोम संचारला. जणू डांगे यांच्या मुखाने त्यांना हिंदुस्थानच्या कामगाराने लढण्याची हाकच दिली. एवढ्याच वेळात ते सर्व कामगार मैदानावरून बाहेर रस्त्यावर आले आणि मिरवणुकीला सुरुवात झाली. सर्व बाजूने लहान लहान मिरवणुकी फिरू लागल्या. काही ठिकाणी अनेक मिरवणुकीचा संगम होऊन एक प्रचंड मिरवणूक होऊ लागली आणि गिरण्या, कामगार कारखाने ओसाड पडले. सर्व काही शांत पडले होते. एकही चक्र फिरत नव्हते. पण सरकारचे दडपशाहीचे चक्र मात्र गती घेत होते. वाहतुकीला अडथळा, बेकायदा जमाव वगैरे शब्दही पुढे करून इंग्रजांनी कुरापत काढण्यास सुरुवात केली आणि मुंबईची जनताही त्याला दंडेलीला जबाब देण्यासाठी तयार झाली. हिंदी जनतेचा तो निराधार पाहून गोऱ्या लोकांची डोकीच फिरली. त्यांनी आपले लष्कर आणून उपनगरात आसपास सज्ज ठेवले होते. 10 वाजले. सूर्य तप्त होत वर चढत होता. सर्व वातावरण उष्ण होते. दारिद्र्य आणि वैभव, स्वच्छता आणि अस्वच्छता, पिळणारा आणि पिळला जाणारा या विसंगतीने भरलेली मुंबापुरी ज्वालामुखीप्रमाणे भासत होती. परेल नाक्यावर एका युरोपियन साहेबाने आपली मोटार एका कोवळ्या मुलावर घालून ज्वालामुखीचा स्फोट घडवून आणला. ज्या ठिकाणी तो मुलगा मारला गेला त्या ठिकाणी कामगारांनी त्या गोऱ्या माणसाला योग्य शिक्षा दिली. तो अधिकारी पळून गेला. लोकांनी त्या ठिकाणी त्या रक्तात गुलाल पसरून फुलांचा ढीग जमवून, कापूर ज्योती पेटवून मोठी आरास केली आणि वाहतुकीचा मार्ग, रस्ता बंद करून टाकला. थोड्याच वेळात तो पळून गेलेला गोरा इसम परत फिरला. तो सशस्त्र पलटणीशीच आणि गोळीबाराला सुरुवात झाली. जिकडे तिकडे लष्करी मोटारी राक्षसी झेपावत अग्निओकी धावू लागल्या. दिसेल त्या ठिकाणी, दिसेल त्या व्यक्तीवर बंदुकीचा मारा सुरू झाला. गोरे लष्कर आपला चिलखती लवाजमा घेऊन शहरात घुसले आणि जनतेचे मुडदे पडू लागले. सर्वत्र हाहाकार झाला. गोरे अधिकारी सन 1857 नंतर आज प्रथमच खवळून गेले होते. आज सशस्त्र लष्करी बंडाला कामगार मदत करण्यासाठी उठला होता. जणू काय इंग्रजी सत्तेच्या काळजाला हात घातला होता. जणू ते भडकून मुंबईच्या राजमार्गावर रक्ताचा चिखल करू लागले होते. ते सहज लीलेने लोकांवर गोळ्यांचा वर्षाव करीत होते. दुधासाठी लावलेल्या रांगेवर त्यांनी स्टेनगनचा मारा करून स्त्रिया व मुले यांची कत्तल केली. गच्चीवरचे लोक, गॅलरीतला माणूस टिपून खाली पाडला. जिकडे तिकडे प्रेतांचा खच लागला आणि मुंबईचा बहादूर कामगार पुढे आला. त्याला तो अन्याय सहन झाला नाही. त्याने हात कसलेही शस्त्र नसता रणात उडी घेतली. ठाई ठाई मेंढेकोट रोखून वाटा रोखल्या. रस्त्याच्या कडेचा कचरा रस्त्यावर आणून पेटवून दिला. डांबरी पिंपाचा ढीग रचून, ताराचे खांब आडवे पाडून त्याने भुईकोट तयार केले आणि मिळतील ती शस्त्र घेऊन तो लष्कराशी लढू लागला. शिवाजी पार्कपासून लालबागपर्यंतचा भाग कामगारांनी रणमैदान बनविला. गोळीबार, विषारी धूर आणि हाणामारी याशिवाय दुसरे तेथे दिसतच नव्हते. जागोजाग कामगार गोऱ्या शिपायांशी लढू लागला. त्यांना हैराण करीत होते. हत्यार काढून घेत होते आणि लढत होते. मुंबई लढत होती आणि परेलच्या भुईकोटावर जया उभा राहून लढत होता. कामगार इंग्रजी रणगाडा रोखून धरीत होता. जया त्यात पुढारी होऊन आपला प्राणपणाला लावून लढत होता. देशासाठी, कामगार वर्गाच्या पवित्र परंपरेसाठी, शूर खलाशांच्या रक्षणासाठी जया झुंजत होता. अरबी सागरावर नाविकांची तोफ गरजत होती. गोऱ्या उर्मट अधिकाऱ्यांनी आपले सर्व सामर्थ्य मैदानात ओतले होते.
विमाने मुंबईवर तारा धरून तळपत होती. रस्त्यावर लष्कर सूर्यावर धावत होते. ॲडमिरल गॉडफ्रे आरोळी ठोकीत होता, आम्ही सारं आरमारच बुडवून टाकू. आणि म्हणूनच त्याने मुंबईच्या जनतेवर डमडमच्या गोळ्यांची धार लावली होती. मुंबई कामगार पुढारी कॉम्रेड डांगे इंग्रजांना बजावित होते की तुम्ही आंतरराष्ट्रीय नियमाचे उल्लंघन करून मुंबईच्या जनतेवर डमडमच्या गोळी झाडीत आहात, त्याचा जाब तुम्हाला द्यावा लागेल. आणि जया त्वेषाने बेभान होऊन लष्करापुढे लढत होता. सू सू करीत गोळ्या जात होत्या. विषारी धुराचे लोट रस्त्यावर तळपत फिरत होते. त्या दिवशी सूर्य भलताच तप्त वाटत होता. तो दिवस सुद्धा इंग्रजी राजकीर्तीतील अनेक खुनी दिवसापैकीच एक होता. मुडद्यांची आणि जखमी कामगारांची दवाखान्यात रांग लागली होती. सर्व रस्ते रक्ताने न्हावून निघाले होते. 5 वाजले. सूर्य जरासा शांत वाटत होता. एका नाक्यावर डांबरी पिंपाच्या मेडिकोटच्या 850 तरुणांच्या जमावात जया उभा होता. तो आता दमून चाक झाला होता. सर्व वाहतूक बंद होती. सर्व रस्ते निर्मनुष्य व भकास दिसत होते. सर्वत्र भेसूर वातावरण दाटले होते. कोणी लहान मुले बाहेर पडत नव्हती की कोणी स्त्री वाटेवर दिसत नव्हती. फक्त तरुण लोक निरनिराळ्या भुईकोटाआड दबा धरून बसले होते. अधूनमधून लष्करी गाडी खडखडत येत होती आणि सर्व बाजूनी दगडविटांचा वर्षाव होत होता. डमडमच्या गोळीला दगडाचे उत्तर मिळत होते. इंग्रजांनी सर्व शिपाई, हिंदी शिपाई काढून घेतले होते किंवा ज्यांना लष्करी अनुभव होता ते अधिकारी व गोरे लष्कर हेच आता मुंबई जनतेवर गोळीबार करत होते. ट्रॉमच्या रस्त्यावरून रणगाडे धावत होते. जणू मुंबईच्या जनतेला दहशत घालण्यासाठीच ते पिसाट होऊन पळत होते व वाटेल त्या बाजूला गोळीबार करीत होते. सारी मुंबई विषारी वायूने भरले होते. परंतु जनताही खवळून उठली होती. वाटेल ते झाले तरी माघार घ्यायची नाही असा जणू मुंबईने निराधार केला होता.
सूर्य अस्त पावला आणि मुंबई काळोखात गडप झाली. परंतु तिची लढाई मात्र थांबली नव्हती. जया आता शांत होऊन आडोशाला बसला होता. पलीकडे ट्रॉमच्या वाटेकडचा एकच दिवा मिणमिणत होता. त्याची अर्धी काच मुद्दाम काळी करून काळोख केला होता. बाकीच्या दिव्यांना काचा राहिल्याच नव्हत्या. त्या कामगारांनी फोडून संपूर्ण काळोख केला होता. त्या गडद अंधारात कामगार बसले होते. सर्वत्र भेसूर शांतता पसरली होती. जयाला दिवसभर कशाचीच आठवण झाली नव्हती. त्याला आईची आठवण झाली झाली नव्हती की चित्राची आठवण झाली नव्हती. याचे सारे लक्ष समोरून येणाऱ्या गोरा सैनिकावर केंद्रित झाले होते. अख्ख्या दिवसात त्याला आता घरची आठवण झाली होती. आपण इकडे ते फार वाईट केले. आपण आईला किंवा चित्राला सांगून आलो नाही. त्या दोघी आपली वाट पाहत चिंता करीत बसल्या असतील. त्यांना आपली बातमीच कळली नसेल. त्या माझी वाट पाहून निराश होऊन बसल्या असतील. आई तर कदाचित रडत असेल आज. इतक्यात शीळ वाजली. सर्वत्र शिळांचा आवाज होऊ लागला. सर्वजण आपापल्या आडोशाच्या जागेवर जाऊन बसले. जयाही आपल्या ठिकाणी जाऊन बसला आणि आता कसला हप्ता येणार, हक्ता येणार याची वाट पाहू लागला. तोच एक मोटार येऊन समोरच्या त्या मंद दिव्याखाली थांबली. मोटारीचे दार उघडले गेले आणि चार सशस्त्र शिपाई खाली उतरले आणि लगेच ती मोटार पुढे निघून गेली. ते चार शिपाई बावरून इकडे तिकडे पाहत पहाऱ्यावर उभे राहिले. त्यांनी प्रथम आपल्या बंदुका लोड करून सज्ज आहेत की नाही याची खात्री करून घेतली. त्यांचा पहारा चालू झाला होता. त्यांचा तो कडवा पहारा त्या रस्त्यावर उभा राहिला. जणू सारी मुंबई मुक्त झाली होती आणि फक्त रस्ते तेवढे इंग्रजांच्या पहाऱ्याखाली गुलाम होते आणि आता त्या रस्त्यासाठी मोठी लढाई होणार होती. मोटार निघून जाता जयाने उठून एका पिंपा आडून समोर रस्त्यावर असलेल्या त्या सैनिकाकडे निरखून पाहिले. त्याला एकदम आश्चर्याचा धक्का बसला. सुभानराव! तो मनात पुटपुटला. मी इथं असेन तिथं थांबू नको. हे सुभानरावचे शब्द त्याला आठवले आणि त्याच्या डोक्यात विचारांचे काहूर उठले. चित्रा स्वतःला मिळावी म्हणून सुभानराव जीवाचे रान करीत होता. परंतु चित्राचे जयावर प्रेम होते. तेच तेवढे त्याच्या वाटेत आड येत होते. म्हणून वाटेल ते करून जयाला तिच्या प्रेमातून वेगळा करण्याची तो शिकस्त करीत होता. चित्रासारखी सुंदर तरुणी स्वतःला मिळणार असून फक्त जयाच आपल्या सुखाच्या आडे उभा आहे. त्याला तेवढा दूर केला की चित्रा आणि तिची सुंदर काया आपल्याच पदरात पडणार असे त्याला वाटत होते.
म्हणूनच त्याने जयाला ती धमकी दिली होती. आतापर्यंत जयाला जे विचार आठवले नाहीत ते त्याला आठवत होते. आपण इथं आहोत असे समजताच हा चुलता हटकून आपल्यावर गोळीबार झाडणार आणि चित्राची लूट करणार. मी इथं आहे हे त्याला अजून समजलं नाही. हे एक बरंच झालं आहे. परंतु उद्या उजाडल्यावर नक्कीच तो मला पाहणार आणि मग बरं झालं बरं, आपली लढाई केव्हा कशी संपणार? आपण हारणार की जिंकणार, की शेवट करून मरणार, की शेवटी मरून जाणार? आणि जर आपण येथे पडलो तर मग आईचे काय होणार, चित्राचे काय होणार? यात स्वतःची चीड आली. त्याने स्वतःच्या मनाला दरडावून बजावले, वाटेल ते होवो, परंतु मी इथून हटणार नाही. तो उठून मागे आपल्या जागेवर जाऊन बसला. सर्वजण या पहारेकऱ्यावर हल्ला करण्याची तयारी करू लागले. रात्र भिरभिरत निघाली होती. ऐन मध्यरात्र झाली आणि पुन्हा लष्करी गाडी धडधडत आली. सर्वत्र दंगल सुरू झाली. ती गाडी दगडाच्या वर्षावातून गोळ्या झाडीत पुढे येत होती. जयाच्या नाक्यावर सर्वजण तयार होऊन खडे झाले होते आणि ती चिलखती गाडी त्या नाक्यावर येऊन थांबली. मोटारीतील गोरे सैनिक संतापले होते. त्यांना हिंदी लोकांची चीड आली होती. त्यांना वाटत होते, हे मूर्ख लोक या काळोखातून दडून आम्हावर हल्ला करीत आहेत, परंतु दिसत नाहीत. मूर्ख. एका सैनिकाने बंद दारावरच एक गोळी झाडली. भयंकर धडाका झाला. तो भाग दणाणून गेला. तिसऱ्या मजल्यावर कोणीतरी किंकाळी फोडली. रस्त्यावरच्या मोटारीत सैनिक बसले. इंडियन, कोणीतरी आसपास म्हणाला. सुभानराव बंदूक सज्ज करून उभा होता. साहेब लोक का हसतात हे काही त्याला कळले नव्हते. तो म्हणाला, तो आपला हुकुमाची वाट पाहत होता. तो सुद्धा कसलेला सैनिक होता. इतक्यात शीळ वाजली आणि त्या मोटारीवर हल्ला झाला. गोरांचा गारांचा पाऊस पडल्याप्रमाणे दगड पडू लागले. मोटारीतून बंदुकी गरजू लागल्या. सुभानरावनेही आपली बंदूक चालू केली. हाणामारीला सुरुवात झाली. तो सारा भाग हादरून गेला. गोळीच्या आवाजाने रात्र थरथरू लागली. मोटारीतील ते गोरे लोक अधिकच चिडले होते, परंतु त्यांना हिंदी माणूस दिसतच नव्हता आणि त्यामुळे ते खवळून गेले आणि मोटारीच्या आडोशाने गोळीबार करणारा सुभानराव त्यांना भेकड वाटला.
त्याची त्यांना चीड आली, कारण तो हिंदी होता. "ए, पुढं जाऊन मारा त्यांना," एक साहेब आपले दात आवळून इंग्रजीत ओरडला आणि सुभानराव उठून सरळ पुढे धावला. परंतु पुढे होणाऱ्या हल्ल्याने त्याला एकदमच रोखले. मोटारीतील अधिकाऱ्याला सुभानरावची चीड आली. हा हिंदी असून मुद्दाम पुढे जात नाही. हा आपल्या भाईबंदावर मुद्दाम गोळी झाडण्यात कुचराई करीत आहे. त्याने आपली स्टेनगन सुभानराववर रोखली आणि क्षणात तिरस्कारयुक्त नजरेने त्याच्याकडे पाहिले. सुभानरावने पुढे नेम धरला होता. त्याच्यापुढे अंधार होता, तरीही त्याची बंदूक आग ओकत होती. त्याच्या पाठीमागे साहेब ओरडला, "चला!" मोटार गुरगुरली आणि आता गती येणार तोच मोटारीत स्टेनगन मोठ्याने खेकसली आणि अंधारात उजेड फेकीत निघून गेली. सुभानराव मोठ्याने ओरडला आणि कोसळून पडला. त्याची बंदूक त्याच्यापासून दूर फेकली गेली आणि सर्वत्र शांतता प्रस्थापित झाली. सुभानरावची पाठ इंग्रजी गोळ्यांनी छिन्न भिन्न केली होती. तो हलला नाही की खिलला नाही. त्याचे जोडीदार त्याच्याकडे पाहत उभे होते. त्यांनाही माहीत नव्हते की हे असे का झाले. सुभानराव मेला की जिता आहे याची चौकशी कशी करावी? त्यांनी आपल्या बंदुका तयार ठेवून ते समोर पाहत बसले आणि पुढे जया हे सर्व पाहत होता. त्याच्या डोळ्यादेखत त्याचा चुलता साहेबांनी सहज मारून पाडला होता, परंतु तो आता जिवंत आहे की नाही हे त्याला माहीत नव्हते. सुभानराव जयापासून अगदी जवळच पडला होता. मध्ये फक्त भुईकोटाचा लहानसा उंच अडथळा होता. सर्व शांत होते. सुभानरावच्या देहाखालून रक्ताचा लहानसा आणि लहान लोंढा डांबरी रस्त्यावरून जयाकडे हळूहळू निघाला होता. जयाला भडभडून आले. त्याचे रक्तातील नाते एकदम जागृत झाले. आपला चुलता, आपल्या जन्मदात्याचा भाऊ, आपण त्याला पाहिलंच पाहिजे. तो आपल्या पुढे आता मरून पडला आहे. जयाने पुढे झेप घेतली आणि क्षणात त्या आडोशावरून पुढे घालून घेतले. त्याचे सर्व साथीदार त्याच्याकडे पाहत होते. जया तीर गेल्याप्रमाणे कोटाच्या पलीकडे गेला. त्याने सुभानरावचे प्रेत उचलून खांद्यावर घेतले आणि तो परत फिरला. तोच पाठीमागे बंदुकीचा मोठा आवाज झाला. त्याबरोबर जया तिथल्या तिथे स्थिर झाला. क्षणभर तो डमडमला. त्याच्या खांद्यावरचे सुभानरावचे प्रेत पुन्हा खाली पडले आणि थोड्या वेळाने जया पुढे त्या कोटाच्या आत पडला.
त्याच्या जोडीदारांनी त्याला उचलून दूर नेले. तो स्वतःच्या आणि सुभानरावच्या रक्ताने न्हावून निघाला होता. जया त्या अंधारात निचपीत पडला होता. रात्र थोडी शिल्लक होती. जयाने मरू नये म्हणून त्याचे मित्र प्रयत्नाची शिकस्त करू लागले. कोणी त्याच्या काळजावर हात ठेवून त्याची धुगधुगी पाहत होते, कोणी त्याचे डोके चाचपून पाहत होते, कोणी त्याचे रक्त कोठून येत आहे हे पाहत होते. जर कोणी जयाच्या आईला खबर देण्याचा विचार करीत होते, परंतु जया निश्चिल पडून होता. दोन बाजूला दोन चुलते पुतणे पडले होते. मध्ये तो भुईकोट होता. सभोवती भेसुरता पसरली होती. सर्व जगाचे व्यवहार जणू होत होते. सर्व काही जणू लढत होते. मुंबई लढत होती. दूर कुठेतरी दंगल, गोळीबार, आरडाओरडा ऐकू येत होता. मध्येच रस्ते खवळून उठत होते. पुन्हा स्थिर शांत होत होते. किती मेले असतील, किती जखमी झाले असतील, कोणाला कोठे गोळी लागली असेल हे कोणालाच समजत नव्हते. आणि जयालाही कुठे गोळी लागली आहे हे कोणालाच माहीत नव्हते. जया आता मरणार की जगणार हाच प्रश्न त्यांच्या साथीदारापुढे उभा होता. अशा पद्धतीने जगदविख्यात साहित्य सम्राट लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची कादंबरी चित्रा, ह्या चित्रा कादंबरीचा भाग क्रमांक 10 ह्या ठिकाणी समाप्त होतोय. चित्राच्या आयुष्यामधले थरारक प्रसंग. चित्राचं लग्न झालं. चित्राचा नवरा 15 दिवसात कानात गोम जाऊन मेला. चित्रा मुंबईला आली. चित्राला तिच्या बहिणीने जो नवरा बघितला तो मर्द नव्हता, कांतीलाल. चित्रावरती झडप घालण्यासाठी कर्नल व लालिया टपले होते. त्यांच्या तावडीतून चित्रा लेबर कॅम्पमध्ये राहण्यास आली. गिरणी कामाला लागली. तिथे तिचे प्रेम जयावर जडले, परंतु जयाला या ठिकाणी गोळी लागली. आता जया जगणार की मरणार अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी चित्रा कादंबरीचा हा 10वा भाग संपला आहे. चित्राच्या आयुष्यातील थरारक प्रसंग पुढे बघण्यासाठी आणि ऐकण्यासाठी चित्राचा शेवटचा भाग 11वा आपण नक्कीच ऐकाल आणि चित्राचा शेवटपर्यंत आपण चित्रा समजून घ्याल ही अपेक्षा आपल्याकडनं करून माझ्या Professional Success Academy या यूट्यूब चॅनलला आपण नक्की सबस्क्राईब कराल अशी आपणास विनंती करून तुर्तास मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.